टोल माफीसाठी वीस गावांच्या नागरिकांनी घेतला लक्षवेधी ठराव. पंचक्रोशीतील नागरिक आक्रमक, जनआंदोलनाची दिली हाक. कुरणखेड या गावाच्या मध्यभागातून जाणाऱ्या राष्ट्रीय राज्य महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर नव्यानेच काही दिवसांपूर्वी टोलनाका उभारण्यात आला आहे. मात्र या टोलनाक्यावर परिसरातील गावातील नागरिकांकडूनच टोल वसुली होत असल्यामुळे परिसरातील सर्व गावांना टोल माफी द्यावी या मागणीसाठी पंचक्रोशीतील वीस गावातील नागरिक सदर टोल नाका प्रशासनाच्या अन्यायग्रस्त भूमिकेबद्दल हाक देत टोल माफीसाठी लक्षवेधी ठराव देण्यात आला आहे. या संदर्भात कुरणखेड येथील महादेव मारुती संस्थान येथे दिनांक सहा रोजी बैठक संपन्न झाली. या बैठकीला कुरणखेड, पातूर, नंदापूर, दुधलम, दाळंबी, कोळंबी, मिर्झापूर, मुस्तफापूर, बोरगाव खुर्द, जवळा, वाळकी, खडका, तारणखेड, बिरशिंगपूर, बैलपाडा, वणी, वणीरंभापूर, वाळकी, तामशी, दोडकी, ढगा, कोठारी या गावातील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, वाहनधारक तथा नागरिक यांची बैठक संपन्न झाली. आगामी काळात यासाठी मोठे जनआंदोलन उभारण्यात येईल यासाठी एकमताने निर्णय घेण्यात आला आहे.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बॉल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि double eight three double zero four six seven double two. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.